Hello friends, good evening. तर हा व्लॉग थोडासा मागचा आहे, पण याच्यामध्ये खूप छान छान असं मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे आहे पुणे, आपलं स्वच्छ सुंदर असं पुणे सिटी आहे ही. तर ज्यांना कुणी पुणे सिटी पाहिली नसेल त्यांच्यासाठी ही पुणे सिटी. पुणे सिटी अलीकडे खूप डेव्हलप झालेली आहे. तर हा आहे औंध हिंजवडी जो रस्ता आहे, शिवाजीनगर हिंजवडी, तो हा रोड आहे. हा खूप सुंदर असा रोड आहे, खूप छान तिथे विकास केलेला आहे. गाड्या, लाइटिंग वगैरे खूप छान आहे. ब्रिज बनवले आहेत, म्हणजेच उड्डाण पूल वगैरे बनवलेले आहे. ट्रॅफिक मॅनेज होतं. खूप सुंदर हा रस्ता आहे आणि आता इथूनच मेट्रोही जाणार आहे. तर मेट्रोचेही मोठे मोठे ब्रिज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आम्ही जात होतो पुण्यामध्ये. तर कसं असतं ना, आमच्याकडचे भा आम्ही ज्या भागामध्ये राहतो त्या भागातले लोक शक्यतो पिंपरी चिंचवडला जातात शॉपिंग करण्यासाठी. पण आमच्या मिस्टर दिघे म्हणजे अन्वीच्या पप्पांचं जे काय आहे सगळं काही टेन्थनंतर किंवा त्याच्या आधी त्यांचं सगळं काही पुण्यामध्ये राहणीमान झालेलं आहे. तर त्याच्यामुळे त्यांना पुण्यातली जास्त माहिती आहे, त्यांना पिंपरी चिंचवडमधली फार माहिती नाही आहे. आणि मलाही रविवार पेठ आणि लक्ष्मी रोड, तुळशीबाग वगैरे तिथली जास्त माहिती आहे. पिंपरी चिंचवडमधली जास्त माहिती नाही. आणि पिंपरी चिंचवडमध्ये शगुन चौक वगैरे आहे, तिथेही मिळतंच छान सामान. पण आम्हाला काहीही खरेदी करायची असेल तर आम्ही शक्यतो पुणेच प्रिफेअर करतो. का तर पुणेमध्ये गेल्यानंतर मग आम्हाला दुकानं वगैरे, शॉप्स वगैरे सगळे काही माहिती आहेत. मोस्टली रविवार पेठेतले शॉप्स मला माहिती आहेत, त्याच्यामुळे पटापट जाऊन नेमक्या दुकानामध्ये जाऊन घेता येतं. तसं पिंपरीमध्ये मला फार काही माहीत नाही. मग आता आम्ही चाललो होतो शॉपिंग करण्यासाठी पिंपरीमध्ये. शॉपिंग म्हणजे काही छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या. ॲक्च्युली आमच्या ना काकू, आमच्या समोरचे काकू आहेत, त्या राहतात अमेरिकेला, त्यांचा मुलगा आणि त्यांच्यासाठीच मग ते आलेले इथे. मग त्यांच्यासाठी थोडे थोडेसे गिफ्ट्स घ्यायचे होते मला आणि छोटी मोठीशी शॉपिंग करायची होती. ॲक्च्युली माझं ठरलेलं पवेलियन मॉलला जाण्यासाठी, का तर अन्वीला काही विंटर क्लॉथ्स घ्यायचे होते, मला थंडीचे कपडे घ्यायचे होते छोटे मोठे, तर त्यासाठी मला जायचं होतं. पण मग तुळशीबाग तुळशीबागेत नाही पण रविवार पेठेमध्ये जाऊन पुन्हा मग ट्रॅफिक किती आहे माहीत नाही आणि आम्ही निघालेलो चार वाजता. तर मग किती हे होईल, किती वेळ लागेल, काय लागेल त्याची काय अंदाज नव्हता, म्हणून आम्ही कॅन्सल करून फक्त रविवार पेठेमध्ये जाऊन फटाफट जाऊन माघारी आलो. तरी आम्हाला रात्रीचे सात तर वाजलेच होते. आणि अशा प्रकारे पहा, हा आहे विद्यापीठाचा रोड. आणि आता आम्ही जात होतो पुण्यामध्ये, शिवाजीनगरहून टर्न घेऊन आता पुण्यामध्ये एंट्री केलेली आहे कॉर्पोरेशनच्या साईडला. आणि इथेच एक मॉडर्न कॅफे आहे, तुम्ही ट्राय केला आहे का? आम्ही खूप वेळा मॉडर्न कॅफेला जातो, आमचा फेवरेट स्पॉट आहे तो. तुम्ही नसाल गेला तर नक्की ट्राय करा आणि माझा पुढचा व्लॉग पहा, आपण पुण्यामध्ये काय शॉपिंग केली आहे त्याचा व्लॉग नक्की पहा. तर असेच मिनी व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune, bye bye.